नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये तुमच मनापासून स्वागत आहे ही कविता बाल भारती ही आता दुसरी या पाठ्यपुस्तकातली आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर साली प्रकाशित झालं कविता आहे अशी अमुची मुले आणि कविते या कवितेची कवित्री आहे अनुताई वाघ वडाच्या पारंब्या लोंबतात लोंबतात त्यांचेच झोपाळे झुलतात झुलतात झुलत्या झोपाळ्यांवर बसतात बसतात अशी आमची मुले रानाची फुले धिटबाई धिटुकली धिटुकली भिट नाही पिटुकली पिटुकली छोटे मोठे डोंगर चढतात चढतात कोल्हाच्या मागे धावतात धावतात लांडग्याची खोड मोडतात मोडतात अशी आमची मुले रानाची फुले धीट बाई धिटुकली धिटुकली भीत नाही पिटुकली पिटुकली भरभर झाडावर चढतात चढतात खन खन कुदळीने खनतात खंतात रोपांची लावणी करतात करतात अशी आमची मुले रानची फुले धीट बाई धिटुकली धिटुकली भीत नाही पिटुकली पिटुकली हुना तानात हिंडतात हिंडतात वाऱ्या पावसात भिजतात भिजतात थंडीचा कडाका सोसतात सोसतात अशी आमची मुले रानची फुले धिट बाय धीटुकली, धिटुकली भीत नाही पिटुकली पिटुकली